नमस्कार, या नवडीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, TETची अंतरिम उत्तरसूची, इंटरिम अँसर की म्हणजे पहिली उत्तरसूची या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या अँसर की अनुसार पेपर 1 मधील आणि पेपर 2 मधील जी हिंदी भाषा आहे त्या हिंदी भाषेची उत्तरे आपण या ठिकाणी चेक करूया. त्या ठिकाणी तुमचा सेट कोणता असेल त्याप्रमाणे तुम्ही उत्तरे चेक करा किंवा या ठिकाणी अँसर की डाउनलोड करून घेऊनही तुम्ही चेक करू शकता. आपण डायरेक्टली पर्याय कोणकोणते बरोबर दिलेले आहेत त्या ठिकाणी पाहूया, म्हणजे तुम्हाला समजेल की आपला पर्याय बरोबर आहे किंवा नाही. तर या ठिकाणी हा सी सेट आहे, तुमचा सेट कोणता होता त्या अनुसार तुम्ही पर्याय पाहायचे आहेत. पहिली कविता होती आणि डायरेक्टली उत्तर या ठिकाणी मी हायलाइट केलेले आहे, तुम्हाला लगेच दिसतील. या ठिकाणी पहिला प्रश्न होता निम्न में से जिंदगी की कहाणी या न्यूसी, याचं उत्तर पहा उपमा हे दिले. त्यानंतर या ठिकाणी प्रश्न क्रमांक दुसरा होता की सौरभ या शब्दाचा अर्थ पहा सुगंध आहे. तिसरा प्रश्न होता या ठिकाणी कम या शब्दाचा विलोमार्थी शब्द पहा ज्यादा. त्यानंतर या ठिकाणी पहा कहाणी या शब्दाचं बहुवचन पहा कहाणी या दिलेला आहे. पहा आपण जी पहा आन्सर पहा सांगितलेली होती पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये पहा हिंदीची, त्याच्यामध्ये फक्त एक दोन प्रश्न फक्त या ठिकाणी उत्तरे थोडीशी इकडे तिकडे झाली, नाहीतर बाकी सगळी प्रश्नांची उत्तरे आपली बरोबर आलेली आहेत. पहा बहुत गुस्सा होना याचा अर्थ पहा दात पिसना या ठिकाणी दिलेला आहे पहा प्रश्न क्रमांक 5. त्यानंतर या ठिकाणी कृषी कार्य करने वाला त्याचं कृषक दिलेला आहे. पहा या ठिकाणी कृदंत शब्द कोणता पहा यापैकी बैठक, बैठक हा कृदंत शब्द दिलेला आहे. पहा नंतर क वर्ग तर याचे वर्ण कोणते आहेत ऑप्शन क्रमांक 3 क ख ग आणि ड. नंतर बंदर आणि बंदरिया छलांग लगा रहे याचं विधेय कोणता आहे पहा तर ऑप्शन क्रमांक 4 याचं पहा उत्तर दिलेलं आहे पहा छलांग लगा रहे हे. त्यानंतर या ठिकाणी वह आम खाता आहे याचं भूतकाळाचं वाक्य कोणतं आहे पहा याचं ऑप्शन क्रमांक 2 उत्तर दिलेलं आहे पहा बरोबर की उसने आम खाया था. नंतर या ठिकाणी बघा वाक्य व्याकरण की दृष्टी से बरोबर कोणता आहे. आता याचं उत्तर पहा मी ऑप्शन क्रमांक 1 हे दिलं होतं की पिताजी ने बाजार से सब्जी लाई, परंतु आंसर की अनुसार पिताजी बाजार से सब्जी लाए, तर हे याचं पहा उत्तर या ठिकाणी पहा बरोबर दिलेलं आहे. त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक 12 प्राकृतिक तर हा तद्धित शब्द यातला मूळ शब्द कोणता होता तर ऑप्शन क्रमांक 3 प्रकृती. नंतर शिकायती पत्र तर याचा प्रकार औपचारिक पत्र. त्यानंतर निम्न में से मध्यकालीन कवी कोण पहा कबीर. यथाशक्ती समास कोणता आहे पहा अव्ययीभाव समास आहे ऑप्शन क्रमांक 2. त्यानंतर या ठिकाणी बच्चे तुम मेरे साथ आओ तर या वाक्याचा प्रकार कोणता पहा सरळ वाक्य ऑप्शन क्रमांक 4. नंतर रामधन मिश्र और अन्य पंच कह उठे तर या वाक्यातला प्रयुक्त सहाय्यक क्रिया कोणता आहे तर पहा उठे. त्यानंतर या ठिकाणी पहा नदी या शब्दाचा समाधी शब्द पहा सरिता आहे. निम्न शब्द में से कोणता शब्द द्रव्यवाचक संज्ञा कोणती तर पहा गेहू. त्यानंतर पहा पेड़ से अमृत गिरा तर याचा कारक विभक्ती कोणता पहा अपादान कारक आहे ऑप्शन क्रमांक 2. त्यानंतर पहा निम्न शब्द में से उपसर्गयुक्त शब्द कोणता पहा उपसर्गयुक्त दुराभिमानी दुराभिमानी, ऑप्शन क्रमांक 3. नंतर ठिकाणी पहा निम्न में से चुहा दौड़ा दौड़ा पर्वत के पास पहुंचा, त्यातलं प्रयुक्त अव्यय या ठिकाणी प्रकार कोणता? तर या ठिकाणी संबंध सूचक हे उत्तर दिलेलं आहे. आता या ठिकाणी पहा के पास या अनुसार संबंध सूचक दिलेला आहे. पहा आता जर पहा चुहा दौडा दौडा जर म्हटलं तर या ठिकाणी क्रियाविशेषण अव्यय सुद्धा येतं, कारण आपण हे उत्तर पण दिलेलं होतं. परंतु बघूया आता या ठिकाणी याचं उत्तर चेंज होतंय का काही, तर या ठिकाणी परंतु याचं उत्तर संबंध सूचक अव्यय पहा हे दिलेलं आहे. आता त्यानंतर उलटा चोर या ठिकाणी कोतवाल को डाटे हे बरोबर आहे. त्यानंतर पहा दिया, दिया या शब्दाचा भेद कोणता आहे? पहा तद्भव. त्यानंतर निम्न में से चंदन शब्द, तर याचं पंचमाक्षर या ठिकाणी कोणतं आहे? तर पहा न, ऑप्शन क्रमांक 4. त्या ठिकाणी माझ्याकडून चुकलेलं होतं, पहा हे मी दिलेलं होतं उत्तर. निम्न में से कोणता शब्द प्रत्ययुक्त आहे? त्या ठिकाणी पहा मानवता, ऑप्शन क्रमांक 2. नंतर पहा उतार्यावर जे प्रश्न होते, निम्न में से विद्यालय शब्दाचा संधी कोणता? पहा स्वर संधी. हर किसी के पास दोस्तों को दिखाने के लिए नई नई चीजें है, याचं विधानार्थक वाक्य होतं, ऑप्शन क्रमांक 1. नंतर परिच्छेद में प्रयुक्त विराम चिन्ह कोणता आहे? पहा विस्मयादी सूचक चिन्ह. आणि परिच्छेद में प्रयुक्त हरी हरी घास, तर विशेषण या ठिकाणी प्रकार कोणता? तर पहा गुणवाचक विशेषण. तर अशा पद्धतीने पेपर 1 मधील हिंदी भाषेचे हे पहा प्रश्न होते. हे फक्त 3 प्रश्नांची उत्तरे फक्त या ठिकाणी चुकलेली, बाकीची सगळी प्रश्नांची उत्तरे बरोबर देण्यात आलेली होती. आता या ठिकाणी बघा सोशल सायन्स असेल किंवा तुमचा मॅथ्स सायन्स असेल, म्हणजे पेपर 2 मधील पहा हिंदीची उत्तरे आपण या ठिकाणी पाहूया. तर यामध्ये सुद्धा आपण जी उत्तरे सांगितली होती ती जवळजवळ सर्व बरोबर आणि 2-3 प्रश्नांची उत्तरे फक्त या ठिकाणी थोडीफार चुकलेली दिसतील. पहा राष्ट्रीय या शब्दामधला प्रत्यय कोणता? पहा ईय, ऑप्शन क्रमांक 4 ईय. नंतर ठिकाणी जिम्मेदारी या शब्दाचं बहुवचन कोणतं? पहा जिम्मेदारी या. परिच्छेद में प्रयुक्त लाभ, लाभ या शब्दाचा विलोमार्थक शब्द हानी येतो. नंतर ठिकाणी परिच्छेद में सरकार शब्दाचं लिंग, तर मी या ठिकाणी याचं पुल्लिंग सांगितलं होतं, परंतु याचं जर आपण या ठिकाणी परिच्छेद पाहिला तर परिच्छेद अनुसार या ठिकाणी जिम्मेदारी सरकार से अधिक होगी, म्हणजे सार्वजनिक संपत्ति की सुरक्षा की जिम्मेदारी सरकार से अधिक हमारी है. तर या उतार्यानुसार याचं जे पण लिंग आहे तर ते पहा स्त्रीलिंग हे देण्यात आलेलं आहे. नंतर या ठिकाणी पहा मध्यकालीन कवीचं नाव पहा कबीर. नंतर राम नाम मणिदीप दरी जिह देहरी द्वार, तर अलंकार कोणता आहे? पहा रूपक अलंकार. प्रतिमा या शब्दाचा समास कोणता आहे? पहा या ठिकाणी अव्ययभाव समास, ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर दिलेलं आहे. पहा निम्न में से दोहा या छंदामध्ये किती चरण असतात? ऑप्शन क्रमांक 2 सॉरी 4 याची या ठिकाणी उत्तर आहे, म्हणजे 4 चरण असतात. ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. चिकित्सालय या शब्दाचा संधी विच्छेद कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 चिकित्सा अधिक आले. प्रश्न क्रमांक 10, निम्न वाक्य हेतु किस विराम चिन्ह का प्रयोग किया जाएगा? त्या ठिकाणी विस्मयादिबोधक चिन्ह, ऑप्शन क्रमांक 3. निम्न वाक्य में से विद्यार्थियों की परीक्षा समाप्त होगी, यातला अपूर्ण भूतकाल वाक्य कोणतं होतं? तर ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थियों की परीक्षा समाप्त हो रही थी.
नंतर खोडा पहाड डॅश डॅश कहावत या ठिकाणी निकली चुव्हिया हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. कहानी विधा का अध्ययन अध्यापन करने हेतु किस अध्यापन पद्धति का प्रयोग करना उचित है? तो कथाकथन ऑप्शन क्रमांक 2. निम्न संज्ञा में से व्यक्तिवाचक संज्ञा कोणती? राकेश. नंतर सामने वाले व्यक्ति से बातचीत करने हेतु किस पुरुष प्रकार के सर्वनामों का प्रयोग किया जाता है? याचं उत्तर पहा मध्यम पुरुष ऑप्शन क्रमांक 4. गुलदस्ते में गुलाब के 5 फूल है, त्याचं 5 हे काय आहे विशेषण कोणतं होतं? पहा संख्यावाचक विशेषण ऑप्शन क्रमांक 2. त्यानंतर पहा देखना क्रिया की द्वितीय प्रेरणात्मक रूप काय होतं? पहा दिखवाना. नंतर मैं पलटते हुए लिफ्ट की तरफ देखा था, लिफ्ट की तरफ त्या ठिकाणी पहा संबंध सूचक ऑप्शन क्रमांक 2. निम्न शब्दों में से वर्तनी दृष्टी या ठिकाणी कोणता शब्द शुद्ध आहे? तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 परिस्थिती. तीर शब्द का सही की सही विनार्थी शब्द कोणते आहे? त्या ठिकाणी बाण आणि किनारा, तर ही जोडी पहा बरोबर येते तीर या शब्दाची. निम्न शब्द म्हणजे पहा कृदंत शब्द कोणता? तर लढाई. निम्न शब्द में पहा तद्धित शब्द या ठिकाणी पहा तद्धित शब्द कोणता? या ठिकाणी मी हे जगडालू सांगितलेलं होतं, परंतु आन्सर की अनुसार पहा बुद्धिमान, तर हे या ठिकाणी पहा करेक्ट दिलेलं आहे. पहा त थ द न हे व्यंजन या ठिकाणी कोणते? पहा दंत्य व्यंजन आहेत. दिन में उजाला होता है, तर याचं निषेधार्थक वाक्य कोणतं? तर दिन में अंधेरा नहीं होता. विनय पत्रिका के रचनाकार कौन है? पहा तुलसीदास. हास्य व्यंग लेखक के रूप में किस रचनाकार का नाम प्रसिद्ध है? पहा हरिशंकर परसाई. त्यानंतर या ठिकाणी निम्न शब्द म्हणजे कोणता शब्द तत्सम शब्द आहे पहा, तर याचं उत्तर द्रुत हे आहे. मी या ठिकाणी याचं अकबर हे सांगितलेलं होतं, ते चुकीचं आहे पहा. ठीक आहे, द्रुत हे शब्द या ठिकाणी तत्सम शब्द बरोबर आहे. कवितेवरचे जे प्रश्न होते तर कविता में प्रयुक्त अंबर शब्द याचा अर्थ आकाश आहे. अभिषेक तर याचा सही वर्णच्छेद ऑप्शन क्रमांक 1 अ अधिक भ अधिक ई अधिक श अधिक ए क आणि अ. आणि उपयुक्त कविता में किस समय का वर्णन किया गया है? तर पहा सायंकाल. तर बघा याच्यामध्ये फक्त 3 प्रश्न म्हणजे 3 प्रश्नांची उत्तरे ठिकाणी माझी चुकली होती पेपर 1 मधली सुद्धा. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची उत्तरे चेक करा आणि हिंदीमध्ये तुमचा स्कोर या ठिकाणी सांगा. आणि लक्षात ठेवा की आपण हिंदी घ्या तुम्हाला सांगितलं होतं त्याचा फायदा झालेला आहे किंवा नाही, तुमचा स्कोर या ठिकाणी तुम्ही कमेंट करून सांगा. आपण पुढील व्हिडिओमधून पहा मराठी बालमानसशास्त्र आणि इतर जे काही विषय आहेत समाजशास्त्र वगैरे त्यांची उत्तरे पाहूया. तर व्हिडिओ पहा शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा.